होते त्यावेळेला त्या कृषी सेवा केंद्रावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल होतात. त्यामुळं कंपन्या सर्रास बनावट औषधं विक्री करत असतात. तर यामध्ये ते गुन्हे दाखल होताना संबंधित बनावट उत्पादक कंपन्यांवर होणे गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट थांबवणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनं या ठिकाणी शासनानं त्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यावा.
चला, सन्मान्य सदस्य श्री सिद्धार्थ शिरोळे.
पुणे शहरात येताना अचानक तुटलेली केबल याच्यामुळे टू व्हीलरवाल्याच्या मानेला ती घासली आणि अपघात घटण्याची घडला घटना ही काही दिवसापूर्वी घडली. शहरातील बहुतांश रस्त्यावर अध्यक्ष महोदय इल्लीगल इंटरनेट आणि केबल टी व्हीच्या ज्या केबल टाकण्यात आल्या आहेत त्याच्यामुळे त्या कशाही पसरल्या आहेत आणि त्याच्यामुळे शहराचा चेहरामोहरा सुद्धा अतिशय कुरूप होतोय आणि वाऊस पाऊस वारा हे आल्यानंतर हे केबल तुटून नागरिकांना धोका निर्माण होण्याची घटना ही वारंवार घडायला लागली आहे. दोन हजार अठरामध्ये प्रशासनाने डक्ट पॉलिसीला मंजुरी दिली होती, पण ती अजूनही अंमलात आलेली नाहीये. महापालिकेकडनं आपण अंडरग्राऊंड केबल टाकण्यासाठी खाजगी इंटरनेट कंपन्यांकडनं बारा हजार रुपये प्रति रनिंग मीटर असा शुल्क सुद्धा घेतो, पण हा शुल्क टाळण्यासाठी खाजगी कंपन्या ह्या ओव्हरहेड केबल्स टाकून सुविधा पुरवतात आणि त्याच्यामुळे त्या कापण्याच्या नादामध्ये बऱ्याच वेळेला आपल्या ज्या सी सी टी व्हीच्या केबल्स आहेत त्यासुद्धा कापल्या जातात. अध्यक्ष महोदय, उत्तम दर्जाची सुरक्षा आणि सुरक्षित इंटरनेट सेवा द्यायची असेल तर ही डक्ट पॉलिसी सक्तीची करणं गरजेची आहे. तसंच त्याच्यामध्ये electric cable, C C T V वगैरे हे सर्व केबल्स टाकता येईल. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण पुणे शहरातच नाही तर सर्व शहरांमध्ये डक्टिंगची पॉलिसी ही आता कंपल्सरी करावी.